श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीला पुष्य नक्षत्र, त्याचबरोबर सूर्याचे संक्रमण पाच राशींसाठी अतिशय उत्तम ठरणार आहे. व्यवसायात दुप्पट नफा, त्याचबरोबर करिअरमध्ये सुवर्ण काळ देखील येणार आहे. तर त्या अशा कुठल्या पाच भाग्यवान राशी आहे त्याच या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, यामध्ये तुमची देखील रास असू शकते. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मकर संक्रांतीवर यंदा पुष्य नक्षत्राचा शुभ संयोग जुळून आलेला आहे. हा योग आर्थिक समृद्धी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत संक्रमण करणार आहे. पुष्य नक्षत्रात सूर्याचे संक्रमण आणि शनीच्या राशीत मकर येणे हे अतिशय शुभ संकेत आहेत. या संयोगामुळे मेष आणि कन्यासह अनेक राशींची भरभराट होणार असून प्रत्येक कामात नशिबाची उत्तम साथ देखील मिळेल. तुमची अपूर्ण कार्य जे आहे, जी कामं राहिलेली आहेत ती नक्कीच पूर्णत्वास जातील. तसेच सूर्य मकर राशीत आल्यामुळे सर्व शुभ कार्य पुन्हा सुरू होतील. तर सूर्याच्या संक्रमणामुळे कोणत्या राशींना लाभ मिळणार आहे तेच या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. तर सूर्य चौदा जानेवारीला मकर राशीत प्रवेश करणार आहे. मकर राशीचा स्वामी शनी असून सूर्य आपल्या सूर्यपुत्राच्या राशीत भ्रमण करतील. हा पिता आणि पुत्राच्या भेटीचा काळ आहे. हे संक्रमण यंदा पुष्य नक्षत्रात होत आहे, त्यामुळे सूर्याच्या संक्रमणाचे महत्त्व अधिक वाढलेले आहे. मकर संक्रांतीपासून सर्व शुभ कार्य पुन्हा सुरू होतील. सूर्याच्या या संक्रमणामुळे मेष आणि कन्यासह या राशींचे नशीब चमकेल. वर्षाच्या सुरुवातीलाच पैशांची भरभराट, प्रोजेक्टमध्ये यश, कामात प्रगती होईल, व्यवसायात फायदा होईल. तर पाहूयात सूर्याच्या राशी परिवर्तनामुळे कोणत्या राशींमध्ये सकारात्मक बदल होणार आहे. तर सूर्य संक्रमणाचा मेष राशीवर प्रभाव काय आहे? तर सर्वात प्रथम रास आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी सूर्याचे संक्रमण म्हणजे वरदान आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. सुख समृद्धीचे योग असून सरकारी नोकरीसाठी अर्ज करू इच्छित असाल तर वेळ ही अतिशय शुभ आहे.
सरकारी बघा द काही कामं अडकलेली असतील तर ती नक्कीच मार्गी लागतील. आईवडिलांच्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर तुमचं काही आर बघा भविष्यात काही नियोजन करणार असाल, काही योजना असतील, काही कामाविषयी असतील तर त्या कोणासोबतही शेअर करू नका. यानंतरची रास आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीसाठी सूर्याचे संक्रमण मोठे बदल घेऊन येणार आहे. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तुमची थांबलेली जी कामे आहे, अडकलेली जी कामे आहेत ते नक्कीच मार्गी लागतील. कोर्टात काही केस सुरू असेल तर त्याचा निकाल तुमच्या बाजूने लागेल. विरोधकांसह गुप्त शत्रू काहीही करू शकणार नाही. या काळात जास्त उधार देऊ नका, अन्यथा आर्थिक तोटा देखील होऊ शकतो. अचानक तुम्हाला मोठ्या प्रमाणावर थांबलेले पेमेंट देखील मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या देखील मार्गी लागतील. यानंतरची रास आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीचे सूर्याचे संक्रमण कन्या राशीच्या व्यक्तींवर उत्तम परिणाम देणार आहे. स्पर्धा परीक्षेत घवघवीत यश मिळेल. विज्ञान, तंत्रज्ञान आणि संशोधन यामध्ये बघा अधिक प्रगती होईल. विद्यार्थ्यांना अपेक्षापेक्षा देखील अधिक यश मिळेल. त्याचबरोबर त्यात बघा तुमचं व्यवसायावर लक्ष देखील केंद्रित करा, तरच तुमचा नफा होणार आहे, अधिक प प्रगती होणार आहे. त्याचबरोबर यानंतरची राशी आहे ती म्हणजे वृश्चिक रास. स वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मकर राशीत सूर्याचे संक्रमण अत्यंत लाभदायक आहे. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. धर्म आणि अध्यात्माच्या बाबतीत देखील तुम्हाला आवड तयार होणार आहे. परदेशात कामासाठी किंवा व्यवसायासाठी प्रयत्न करत असाल तर त्यात देखील यशस्वी व्हाल. तुमचा अहंकार आणि हट्टीपणा यावर कंट्रोल ठेवा. कुटुंबातील वरिष्ठ जे वरिष्ठ सदस्य आहेत, जे को व वयोवृद्ध जे व्यक्ती आहेत आणि भावं भावांशी देखील मतभेद होऊ देऊ नका. मालमत्ता किंवा संपत्तीवरून काही वाद होत असतील तर ते संपतील. यानंतरची रास आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीसाठी सूर्यसंक्रमण अतिशय चांगले आहे. व्यवसायात नवीन आव्हानांना सामना करावा लागेल. मान सन्मानात अचानक वाढ होईल. तसेच बघा मान्यवर तसेच तज्ज्ञ लोकांच्या भेटींमुळे कामात लवकर यश मिळेल. एकाच वेळी अनेक नोकरीचे प्रस्ताव समोर येणार आहेत. तुमचे उत्पन्न व्यवस्थित वाढणार आहे. तसेच कुटुंबात धार्मिक कामे देखील होणार आहेत. अशा या होत्या भाग्यवान राशी. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.